नमस्कार, अत्यंत महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींसाठी. बघा, आता तुमचं हे बँक खातं असेल, बघा बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, व्हिडिओ बघा. जरी तुमचं हे बँक खातं असेल, ही लिस्ट समोर आलेली आहे, सर्वात मोठी अपडेट बघा. जरी तुमचं हे बँक खातं असेल, या बघा इथे तुम्हाला सर्व बँक खाते दिसत असतील, यामध्ये तुमचं अकाउंट असेल, तुमचं बँक खातं असेल आणि तुम्ही हे बँक खाते जरी लाडकी बहीण योजनेसाठी हे बँक खातं दिलं असेल तर आता भरपूर बहिणींना हप्ता दिला जाणार नाही. काय कारण आहे, काय नवीन अपडेट समोर आलेले आहे ती अपडेट तुम्हाला सांगतो. आणि नवीन वर्ष गिफ्ट देखील आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. नवीन वर्षानिमित्त तुम्हाला बघा गिफ्ट तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, हे गिफ्ट तुम्हाला भेटणार आहेत. तर काय काय गिफ्ट आहेत त्याबद्दल पण आपण संपूर्ण माहिती बघूया. आणि महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड संबंधित पण आता माहिती समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला नवीन डॉक्युमेंट संदर्भात माहिती मी देणार आहे, आधार कार्ड संदर्भात त्याबद्दल माहिती आलेली आहे. आणि जानेवारीचा जो हप्ता आहे, अखेर जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. सरकारने फायनली डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात टाकला, आता त्याचप्रमाणे जानेवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात केलेली आहे. तसंच तुम्हाला बघा पैसे अजून भेटणार आहेत. नऊ हजार संदर्भात एक माहिती आलेली आहे. नऊ हजार रुपये संदर्भात काय माहिती आलेली आहे ते पण आपण समजून घेणार आहोत. आणि अजून एक अपडेट आहे, ती अपडेट पण फार महत्त्वाची आहे. आता लाडक्या बहिणींनो, तुमचं हे बँक खातं असेल तर आता तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार आहे आणि काय समोर माहिती आलेली आहे या बँक संदर्भात त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगतो आता सर्व काही डिटेल्समध्ये. हे बघा, बडोदा बँक पण आहे, त्यामध्ये एस बी आय आहे, येस बँक आहे, सर्व बँकचे नाव तुम्ही बघू शकता. यामध्ये तुमचं खातं असेल तर आता काय नवीन नोटिफिकेशन आलेले आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्याबद्दल तुम्हाला आता सांगतो. चला आता त्याबद्दल मी तुम्हाला माहिती संपूर्ण सांगतो. एक धमाकेदार आनंदाची अपडेट तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे, कारण गिफ्ट संदर्भात पहिले भरपूर अपडेट येत होत्या आणि तुम्ही बहिणींना तुम्ही माहिती बघत होता की हे गिफ्ट भेटेल ते गिफ्ट भेटेल, परंतु त्याबद्दल अजून नोटिफिकेशन आली नव्हती. परंतु आता नोटिफिकेशन काय आलेलं आहे त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेऊया. आता भरपूर जण त्यांना विश्वास बसत नाही, त्यामुळे माझी तुम्हाला एकच विनंती आहे, ज्यांना विश्वास बसत नाही त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. जरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तेव्हाच तुम्हाला सर्व अपडेट समजणार आहेत. चला आता तुम्हाला सर्व अपडेट मी सांगतो.
तर बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहे आणि याला वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे त्याबद्दल सांगतो. पहिले ही माहिती बघा. हप्ता मिळणार या दिवशी बहिणींसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटीच्या निधीस मान्यता. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, जानेवारीच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे किंवा एवढा जो निधी आहे हा जानेवारी हप्त्यासाठी आहे, तर तीन हजार सहाशे नव्वद कोटीच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपयेच येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात हा जानेवारीचा हप्ता जो आहे तो टाकला जाणार आहे. त्यामुळे आता जे तारीख तुम्हाला देण्यात आलेली आहे सव्वीस जानेवारी, तर या सव्वीस जानेवारीच्या अगोदरच तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येऊन जाणार आहेत. मागच्या वेळी डिसेंबरचा जो हप्ता होता तो डिसेंबरचा हप्ता पंचवीस डिसेंबर रोजी जमा झाला होता. त्यामुळे आता सव्वीस तारखेच्या आतच सांगितलं जात आहे, म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात जानेवारीचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते पडणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला सर्वांना फक्त एकच गोष्टीकडे लक्ष द्यायचे, आता तुमचं मोबाईलकडे. तुमच्या मोबाईलवरती अचानक कोणत्याही क्षणी मेसेज आता येऊ शकतो आणि तुमच्या खात्यात जानेवारीचे पंधराशे रुपये टाकण्यात आले असं तुम्हाला मेसेज डायरेक्ट येणार आहे. आलं तुमच्या लक्षात? चला आता पुढे अजून महत्त्वाची माहिती बघूया आणि त्यानंतर बँक संदर्भात काय महत्त्वाची नोटिफिकेशन आलेली आहे ती अपडेट पण तुम्हाला सांगतो. आता अजून एक महत्त्वाची माहिती, एकवीसशे रुपये कधी भेटणार? एकवीसशे रुपये या दिवशी, तर एप्रिल महिना सांगितलं जात आहे. आता पहिले मार्च सांगितलं जात होतं, आता एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षात तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात निर्णय होणार आहे आणि एप्रिल महिन्यापासून तुम्हाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये भेटणार आहेत. आलं लक्षात? पुढे बघा आता महत्त्वाची माहिती, चारशेहून अधिक महिलांनी योजनेचे अर्ज मागे घेतले आहेत. बघा, सॉरी चारशे म्हणताय मी, चार हजार चार हजारहून अधिक महिलांनी योजनेचे अर्ज मागे घेतले आहेत. चार हजार महिलांनी काय केलं, त्यांनी स्वतःहून त्यांचे अर्ज मागे घेतलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांना सहाचे बघा सहाचे सहा हप्ते मिळाले आहेत त्यांना आता नऊ हजार रुपये परत करावे लागणार आहेत. ज्या महिलांच्या खात्यात योजनेचे जितके पैसे आले आहेत तितके परत करावे लागणार आहे. सरकारच्या या धोरणामुळे लाडकी बहीण नाराज असल्याचे बोलले जात आहे. बघा, जे सहा हप्ते भेटले ते पंधराशे प्रमाणे नऊ हजार रुपये, तर हे नऊ हजार रुपये परत केले जात आहे. लाडकी बहीण जे आहेत, लाडक्या बहिणी ते हे पैसे परत करत आहे. का करत आहे? कारण ते योजनेत बसत नाही, तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले होते. आता हे पैसे परत कोण करत आहे तुम्हाला सांगतो. ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन आहे, ज्यांच्या घरात कोणीतरी सरकारी नोकरीवरती आहे, आयकरदाता आहे, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा महिला हे पैसे परत करत आहे. कारण सरकारने त्याबद्दल गाईडलाईन दिलेली आहे की जरी तुम्ही योजनेत पात्र नाही तरीही तुम्ही योजनेचे जरी पैसे घेत असाल तर तुमच्यावरती दंड वसूलला जाईल आणि कारवाई देखील होऊ शकते असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता महिला जे आहेत पैसे पण परत करत आहे आणि अर्ज देखील मागे घेत आहेत. तर आतापर्यंत चार हजारहून अधिक महिलांनी स्वतःहून त्यांचे अर्ज मागे घेतलेले आहेत. आलं लक्षात? बघा, हा जो जानेवारीचा हप्ता आहे पंधराशे रुपये, हा तुमच्या खात्यात अचानकपणे केव्हाही येऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही तयार राहा, कोणत्या क्षणी हे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. चला आता आपण महत्त्वाच्या माहितीकडे वळूया. आता मी तुम्हाला इथे सांगितलं आहे गिफ्ट संदर्भात माहिती मी तुम्हाला दिली आहे आणि पहिले हे बँक खाते संदर्भात समजून घ्या. बघा, तुमचे जरी हे बँक खाते असतील तर हे जरी बँक खाते असतील तर काय झालेलं आहे, काही महिलांना पैसे येणार नाहीत, बाकीच्यांना तर येतील, काही प्रॉब्लेम नाही, परंतु काही महिलांना पैसे येणार नाहीत. काय झालेलं आहे, डिसेंबरचा हप्ता भरपूर महिलांना मिळाला आहे. डिसेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर काय झालेलं आहे की जे आधार कार्ड आहे ना, ते आधार कार्ड हे बँक खात्याशी अनलिंक झालेलं आहे, म्हणजे लिंक नाही झालेलं, ते अनलिंक होऊन जातं ते केव्हा केव्हा. त्यामुळे परत तुम्हाला, अ, या बँक खात्यांना जरी ज्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही, ज्या महिलांचं आधार कार्ड हे बघा आधार कार्ड जे आहे हे बँक खात्याशी जरी लिंक नसेल, हे कुठलंही बँक असू द्या, तुमचं जरी बँक खात्याशी लिंक नसेल तर मग तुम्हाला पैसे येणार नाहीत. बस एवढंच आहे, दुसरं काही अपडेट नाही. त्यामुळे काय झालेलं आहे, भरपूर महिलांचं बघितलं, एस बी आयमध्ये खातं आहे, अ, बडोदामध्ये खातं आहे, यापैकी भरपूर महिलांचं खातं वेगवेगळ्या बँकेत आहेत. तर काय झालेलं, त्यांना डिसेंबरपर्यंत पैसे आले, आता यापुढे त्यांना पैसे येणार नाहीत. काय कारण आहे, कारण त्यांचं जे आधार कार्ड आहे ते अनलिंक झालेलं आहे, म्हणजे ते तुम्हाला बँकेत जाऊन परत, अ, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. कारण जोपर्यंत तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करत नाही तोपर्यंत तुम्हाला एक पण रुपया भेटणार नाही. त्यामुळे पटकन आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, लगेच तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता येऊन जाईल. आलं लक्षात? आणि कोणत्याही क्षणी जानेवारीचे जे पंधराशे रुपये आहेत हे पंधराशे रुपये कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आलं लक्षात? तर बघा एवढीच अपडेट आहे. बाकी मग तुमचं बँक खातं, अ, कुठल्याही बँकेत असू द्या, तुम्हाला पैसे शंभर टक्के भेटणार आहेत, पैसे येणारच आहेत, काही टेन्शन नाही. फक्त त्याच महिलांना टेन्शन आहे ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही, त्यांनाच पैसे येणार नाहीत. त्यामुळे पटकन आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा, डी बी टी एनेबल करा, तेव्हाच तुम्हाला ते पुढील हप्त्याचे पैसे भेटतील. आलं तुमच्या लक्षात? आता बघा महत्त्वाची माहिती, सर्वात महत्त्वाची माहिती गिफ्ट संदर्भात. हे बघा, मागच्या वेळी तुम्हाला गिफ्ट संदर्भात सांगितलं जात होतं की तुम्हाला मोबाईल भेटेल, स्कूटर भेटेल, असं भेटेल, तसं भेटेल, गिफ्ट नवीन वर्षानिमित्त हे भेटेल ते भेटेल. तर वेगवेगळे तुम्हाला इथे सांगितलं जात होतं गिफ्ट भेटेल, परंतु गिफ्ट वगैरे संदर्भात कुठलाच निर्णय झालेला नाही. तर हे गिफ्ट वगैरे काही भेटणार नाही बरं, कारण तुम्हाला सोशल मीडियावरती काही फेक माहिती देत असतात आणि तुम्हाला काही सांगत असतात की हे भेटेल ते भेटेल. गिफ्ट वगैरे तुम्हाला काही भेटणार नाही. फक्त जानेवारीचे जे हप्ता आहे पंधराशे रुपये, फक्त तोच जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात आता कोणत्याही क्षणी जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात ते पंधराशे रुपये आता जमा होणार आहेत कोणत्याही क्षणी, अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात आता ते पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. बस एवढीच अपडेट होती, दुसरं काही नाही. ठीक आहे. आणि गिफ्ट वगैरे तुम्हाला काही भेटणार नाही, ही चुकीची माहिती सध्या सोशल मीडियावरती दिली जात आहे, त्यामुळे कुठल्याही अपडेटवरती विश्वास ठेवू नका. ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ रेग्युलर बघा, तुम्हाला सर्व सत्य माहिती आणि जी पण नवीन अपडेट असते ती छोटे असो किंवा मोठे असो सर्व माहिती फक्त मीच सांगत असतो तुम्हाला, त्यामुळे आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघत चला. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा नवीन माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.